नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त इयत्ता सातवीच्या या विद्यार्थ्यांनी जगातील, महाराष्ट्रातील आणि भारतातील ज्या कर्तबगार महिला आहेत त्यांची आठवण म्हणून, त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून हे भित्तीपत्रक तयार केलेलं आहे. राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, लता मंगेशकर, त्यागमूर्ती रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, पहिले IPS Kiran Bedi अशा विविध कर्तबगार महिलांचं हे भित्तीपत्रक माहितीसह अतिशय सुंदर पद्धतीने यांनी तयार केलेलं आहे. आज या महिला दिनानिमित्त या भित्तीपत्रकाचं आम्ही विमोचन करत आहोत, तर सर्वांनी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि या महिला दिनानिमित्त इयत्ता सातवी आणि सर्व विद्यार्थिनी तसेच सर्वांना पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.